नमस्कार. दीपावलीच्या तुम्हाला खूप साऱ्या अगदी मनपूर्वक शुभेच्छा. पहा, आजची आपली रेसिपी आहे ना ती खूप अशी वेगळी आहे. चकली, चिवडा, करंजी या रेसिपी आपण करतोच, पण हटके अशी रेसिपी, हटके म्हणजेच असं म्हणता येईल अगदी फार प्राचीन अशी रेसिपी आहे. तुम्हाला असा कधी प्रश्न पडला का, पूर्वीच्या काळी दिवाळी जी साजरी केली जायचे कोणते असे पदार्थ केले जायचे? अगदी ऋग्वेद काळातील म्हणाल अशी ही रेसिपी आहे. मग ती कोणती आहे? अगदी तांदूळ या पिठापासून बनवलेली ही रेसिपी आहे. जवळपास अनारशाच्या अगदी जवळच जाणारी रेसिपी, खूप पौष्टिक आहे, वात पित्त दोष नष्ट करणारी आहे, बलवर्धक, म्हणजे अशा पद्धतीची आपली ही रेसिपी आहे. आणि त्या रेसिपीचं नाव काय आहे हो? त्या रेसिपीचं नाव आहे apup असं या रेसिपीला बोललं जातं. मग ही अगदी प्राचीन रेसिपी कोणती आहे पाहायचे तुम्हाला? पहा, खूप छान, खूप सुंदर आणि खूप टेस्टी अशी लागते. ही रेसिपी बनवल्यानंतर 2 दिवसांनी आपण ही खायची. अतिशय छान असं त्याचा फ्लेवर छान येतो, चवही छान अशी लागते त्याची, ती चव जिभेवर रेंगाळत राहते. तर अशी आपली ही आजची रेसिपी आहे apup. पहा ना, सुंदर आहे ना, दिसतेही तेवढी छान. अगदी कमी साहित्यात, घरी उपलब्ध असलेले साहित्य आणि खूप पौष्टिक अशी आपली ही रेसिपी आहे. आपल्या यावर्षी दिवाळीतील हा एक नवीन पदार्थ आहे. तुम्ही कधी याचं नाव पाहिला नसाल, कधी ऐकलंही नसाल अशी ही रेसिपी आहे. आता ही रेसिपी वेगवेगळ्या प्रकारे केली जाते, त्याच्यातीलच हा प्रकार मी अतिशय सोपा असा तुम्हाला दाखवत आहे आज. पहा, आहे ना सुंदर? पहा, आवाजावरून तुम्हाला कल्पना आली असेल ही रेसिपी कशी आहे. चव अतिशय छान, दिसायला तर तेवढीच सुंदर, आकर्षक, सर्वजण अगदी पुन्हा पुन्हा मागून खातील अशी रेसिपी. हां, दात मात्र तेवढे कठीण हवेत, बरोबर ना? एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, त्याच वाटीने 2 चमचे दूध आहे, 1 चमचा आपणाला दही लागणार आहे, तीळ आहे आणि यातली अर्धी केळी आपणाला लागणार आहे. आता पहा, प्रथम आपण हे 1 वाटी तांदळाचं पीठ आहे ना, हे आपण या मिक्सरच्या भांड्यात घालत आहोत. याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला हा गूळ घालायचा आहे पहा, आणि याच्यातील आपल्याला अर्धी केळी घालायची आहे सोलून फक्त.
फक्त आपल्याला याच्यातील अर्धीच केळी घालायची आहे. पहा, अर्धी केळी घालत आहोत आपण आणि हे आता मिक्सरला आपण फिरवून घेत आहोत. झाकण लावून मिक्सरला आपण हे फिरवत आहे. मिक्सरला हे छान आपलं असं हे फिरवून झालेलं आहे. आता आपण हे भांड्यात काढून घेत आहोत. पहा, अनारसे तयार झालेला आहे. पहा, आता या पिठाला दुधाची आवश्यकता असेल तरच आपण दूध घालणार आहे. आपण पहा, मळून पाहत आहोत आपण.
LED clear
आपलं जे पीठ आहे ना हे किती मऊ झालेलं आहे हे आपण मळून पाहूया अगोदर आहे का.
clear tracking.
पहा, पीठ आपलं मऊ झालेलं आहे. आपल्याला दुधाची किंवा त्या दह्याची कसलीच आवश्यकता नाही आहे. पीठ अतिशय मऊ झालेलं आहे. पहा, खूप छान आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. याला काहीच लागणार नाही आहे. पहा, खूप छान असं आपलं पीठ झालेलं आहे. पहा, पीठ जे आहे ना आपलं अतिशय छान झालेलं आहे. याचे आपण गोळे करून घेऊया. याचे आपण असे गोळे करत आहोत. पहा, आपण आता हे गोळे करून घेत आहोत. गोल गोल अशा पद्धतीचे गोळे करत आहोत. पहा, सगळे गोळे आपण असे करून घेत आहोत. पहा, आपले सगळे गोळे करून झालेले आहेत. याच्यातील आपण आता हा एक गोळा घेत आहोत. पहा,
कशाला?
हातावर परत हा घोळून घेत आहे मी.
तशी बारीक कशाला?
पहा, याच्यावर हे असं मी तीळ घालत आहे. तीळ किंवा खसखस तुम्हाला जे आवडत असेल ते घाला. मी याच्यावर तीळ घातलेला आहे. पहा, आणि थोडंसं आपण हे असं तेल किंवा तूप लावायचं आहे बोटाला. आणि पहा, दोन्ही बोटं असे धरून अशा पद्धतीने आपण हे गोल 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 फिरवत आहोत.
आणि बोलून
पहा, छान असं आपले झालेलं आहे. दुसराही गोळा आपण तसाच घेत आहोत.
हे तीळ आपण एकत्र करत आहोत. याच्यावर हा गोळा ठेवायचा आहे. थोडंसं तेल लावते मी कढईमध्ये हाताला बोटाला. एक बोटाने जमत असेल तर किंवा तुम्ही दोन बोटाने करा, कसंही करा. तर असे आपण सगळे करून घेत आहोत. पहा, हे आपले सगळे झालेले आहेत. तेल आपण इकडे तापत ठेवलेलं आहे. तेल आपलं तापलेलं आहे का पाहूया. एक आपण मी गोळी घालत आहे. पहा, तेल आपलं अजून थोडंसं तापणं गरजेचं आहे. पहा, तेल आपलं तापलेलं आहे, सोडत आहे. लो मीडियम या गॅसवरच आपण हे तळत आहोत. तेल आपण झाऱ्याने असं उडवायचं आहे. कलर चेंज होईपर्यंत आपण असं याच्यावर तेल उडवत राहायचं आहे. पहा, खूप सुंदर अशी याला जाळी पडत आहे. पहा, जास्त गॅस मोठा नाही करायचा, लो आणि मीडियम. पहा, खूप सुंदर झालेले आहेत. आणखी एक आपण सोडत आहे. पद्धतीने आपण याच्यावर तेल उडवत राहायचं आहे. पहा, खूप छान झालेले आहेत. खूप छान असे झालेले आहेत.
खास लक्ष्मी पूजनासाठी हा पदार्थ बनवला जातो. तुम्हीही अशा पद्धतीचा पदार्थ हा जरूर बनवा आणि कसा झाला हे सांगा.